सतत पैशाची कडकी भासत असेल आणि तुमचा वास्तुशास्त्रावर किंवा ज्योतिषशास्त्रावर विश्वास नसेल तर फेंगशुई चीनी वास्तुशास्त्रानुसार तुम्ही सुद्धा अशा वस्तू घरी आणू शकता ज्यामुळे तुमच्या घराचं आकर्षण तर वाढेलच, शिवाय कधीही पैशाची कमी भासणार नाही. कोणत्या आहेत या वस्तू, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ऐंशी टक्के लोकांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू घरात आणणं ह्या शुभ मानल्या जातात. या वस्तू घरात ठेवल्यानं घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळू शकते आणि घरामध्ये आनंदाचं वातावरण कायम टिकून राहण्यासही मदत मिळू शकते. घरात आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी या विविध वस्तूंचा वापर केला जातो. या वस्तूंमध्ये विशिष्ट सकारात्मक ऊर्जा असते, ज्यामुळे घराची भरभराट होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. त्यात पहिली वस्तू आहे बांबूचं छोटंसं रोप. बांबूचं छोटंसं झाड घरासाठीही शुभ मानलं जातं. काचेच्या ग्लासामध्ये जर हे बांबू ट्री ठेवलं तर ते आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी उपयोगी मानलं जातं. घराच्या पूर्व कोपऱ्यामध्ये बांबूचं झाड ठेवल्यानं घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यास मदत मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जाही पसरते. बांबूचं रोप हे घरात ठेवल्यानं घरातील सर्व सदस्य निरोगी राहण्यास मदत मिळू शकतात आणि घरात पैशाची आवकही होत राहते असं सांगितलं जातं. त्यानंतर वीट चॅम्बेल. वीट चॅम्बेल हे लहान झुंबरासारखं असतं. हवेमुळे होणाऱ्या घर्षणातून हा आवाज निर्माण होतो आणि या आवाजातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होण्यास मदत मिळते. त्यामुळे घरात सुखसमृद्धी नांदते. वास्तुशास्त्रात वीट चैम्बेल अतिशय शुभ मानलं जातं. यातून निघणारा गोड आवाज हा घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा आणतो. घरात नेहमी कलहाचं वातावरण असेल आणि घरातील सदस्यांमध्ये सतत भांडणं होत असतील तर याचं एक कारण घरात असलेली नकारात्मकता असू शकते. म्हणून आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आपण वीट चैम बेल घरामध्ये नक्कीच आणू शकता. चीनी वास्तुशास्त्रानुसार घरात वीट चैम बेल लावल्यानं घरातील गरिबी दूर होण्यास मदत मिळू शकते आणि पैसासुद्धा आकर्षित होऊ शकतो. वीट चैम लावल्यानं घरावरील वाईट नजर देखील दूर होते असं सांगितलं जातं. त्यानंतर लाफिंग बुद्धा. चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी लाफिंग बुद्धावर टाकलेली एक नजर पुरेशी असते. आनंदी दिसणारी ही फेंगशुई वस्तू जीवनात सकारात्मकता वाढवते. खरं तर लाफिंग बुद्धाला आनंद आणि समृद्धीचा खजिना मानला जातो. लाफिंग बुद्धा घरात नेहमी आनंद आणतो. लाफिंग बुद्धा घरात ठेवल्यानं कधीही पैशाची कमतरता भासत नाही असंही सांगितलं जातं. घरातील आर्थिक स्थिती यामुळे सुधारू शकते. लाफिंग बुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईन सुद्धा आपण खरेदी करू शकतो. मात्र गिफ्ट स्वरूपात मिळालेला लाफिंग बुद्धा फार लकी समजला जातो.
त्यानंतर ॲक्वेरियम म्हणजेच फिश टँक. वास्तुशास्त्रात मासे हे सौभाग्याचं सूचक मानले जातात. घरात ॲक्वेरियम म्हणजे फिश टँक असणं ही समृद्धीची निशाणी मानली गेली. ज्या घरात फिश टँक असतं त्या घरात सुखसमृद्धी टिकून राहते असं म्हणतात. फिश टँक नेहमी घराच्या उत्तर दिशेला असणं फायदेशीर ठरू शकतं, कारण उत्तर ही संपत्तीची दिशा आणि कुबेर देवांची दिशा मानली जाते. उत्तर दिशेला फिश टँक ठेवल्यानं घरात समृद्धी येते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर पाण्याचे झरे. वास्तुशास्त्रानुसार कारंजात वाहणारं पाणी म्हणजेच झरे हे धन, आनंद आणि प्रेमाच्या प्रवाहाचं प्रतीक मानलं जातं. म्हणून आपल्या घरात आणि आजूबाजूला पाण्याचे झरे ठेवल्यानं आपलं नशीब आणि सकारात्मकता येण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं म्हणतात. पाण्याचे कारंजे लावण्यासाठी सर्वोत्तम जागा आपल्या घराच्या उत्तर दिशेला आहे. शिवाय ईशान्य आणि पूर्व दिशा या देखील जलतत्वाशी संबंधित आहे. म्हणून फाउंटेन स्थापित करण्यासाठी आपल्या घराचा दक्षिण, आग्नेय किंवा पश्चिम याच दिशा कधीही निवडणं शुभ मानलं जातं. असं केल्यानं घरातील सदस्यांना कधीच अडचणी येत नाही असं म्हणतात. तर आपलं जीवन नेहमी सुखसमृद्धीनं भरलेलं असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. शिवाय धनाची देवी लक्ष्मीचे आशीर्वादही आपल्यावर कायम राहावे आणि पैसा टिकून राहावा, कधीही पैशाची अडचण भासू नये यासाठी सुद्धा अनेक उपाय आपण करत असतो. मात्र काहींचा वास्तुशास्त्रावर, ज्योतिषशास्त्रावर विश्वास असतो, काहींचा नसतो. तर त्यासाठी फेंगशुई म्हणजे चिनी वास्तुशास्त्राची निवड अनेक जण करतात. यामुळे घर सजावटीसाठी तर मदत मिळतेच, शिवाय घरामध्ये सकारात्मक वातावरणही राहू शकतं आणि या वस्तू घरासाठी अधिक उत्तम आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या देखील असू शकतात. मात्र आपल्या घरासाठी कोणत्याही वस्तूंची निवड करण्याआधी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.